मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की कसे तुम्ही एक शानदार Attitude मालक बनू शकता. आपले आयुष्य हे आपल्या Attitude प्रतिबिंब असते. म्हणजे ज्या लेवलचा आपला Attitude असतो त्या लेवलचे आपले आयुष्य असते. आपल्याला माहीतसुद्धा होत नाही की आपण कधी पूर्ण जगाला एकाच दृष्टिकोनातून बघायला सुरुवात केली. आपल्याला सगळेच वाईट वाटायला लागले, कारण की आपण जी मीडिया बघत आहोत ती खूप निगेटिव्ह आहे. एक निगेटिव्ह Attitude ना फक्त तुम्हाला आयुष्य पूर्णपणे जगण्यापासून थांबवतं, तर तुमच्या निगेटिव्ह Attitudeचा तुमच्या एन्व्हायरमेंटवर पण वाईट परिणाम पडतो. आपण जी एनर्जी आपल्यासोबत ठेवतो ती सांसर्गिक असते. म्हणजे जर तुम्ही निगेटिव्ह Attitude घेऊन चालत असाल तर तुमच्या आजूबाजूच्या लोकांमध्ये पण निगेटिव्हिटी पसरते. तर जर तुम्ही तुमची फॅमिली, तुमचे ऑर्गनायझेशन, तुमचे मित्र आणि तुमची कम्युनिटी यांना काहीतरी चांगली गोष्ट देऊ इच्छिता तर ती आहे तुमचा शानदार Attitude. मायकल जॅक्सन एकदा बोलले होते की जर तुम्हाला जगाला एक उत्कृष्ट जागा बनवायची असेल तर स्वतःला बघा आणि एक बदल करा. आपण सवयींचे प्राणी आहोत. तुम्ही तुमचे रोजचे आयुष्य आणि तुमच्या माइंडसेटमध्ये छोट्या मोठ्या ॲडजस्टमेंट करून स्वतःला आणि ज्या लोकांसोबत संपर्क ठेवता त्यांना पण आनंदी करू शकता. तर मग या आहेत सहा अशा पद्धती ज्यामुळे तुम्ही एक शानदार Attitude बनवू शकता. आणि या पद्धतींमधून मी तुम्हाला दोन खूप इंटरेस्टिंग गोष्टी सांगेन. पहिली ही की जर कोणी तुम्हाला विचारेल की how are you, त्यावेळी तुम्ही काय उत्तर दिले पाहिजे. दुसरे हे की मी तुम्हाला एक इक्वेशन सांगेन, E plus R is equal to O. हे काय आहे आणि हे कशा प्रकारे तुमचे आयुष्य बदलू शकते. व्हिडिओ जर कामाची वाटली तर लाईक नक्की करा. तर कोणताही वेळ वाया न घालवता डायरेक्ट येऊया आपण कामाच्या गोष्टीवर. नंबर एक, ग्रॅटिट्यूड जर्नल बनवा. कधी कधी एक घटना आपला पूर्ण दिवस खराब करून टाकते आणि रात्रीच्या वेळी झालेली एखादी घटना किंवा भांडण हे आपला दुसरा दिवस पण खराब करून टाकते. यातून हे माहिती होते की आपला मेंदू हा निगेटिव्ह गोष्टींकडे जास्त वळतो. याला बॅलन्स करण्यासाठी आपल्याला आपल्यासोबत दिवसभर घडलेल्या चांगल्या गोष्टींवर फोकस केले पाहिजे. तर तुम्ही दररोज पाच अशा गोष्टी लिहा ज्या आज तुमच्यासोबत घडल्या आहेत, ज्यांचे तुम्ही आभारी आहात. तुम्ही उपाशी नाही झोपत यासाठी सुद्धा तुम्ही आभारी असले पाहिजे, कारण की जगातील एक मोठी लोकसंख्या दोन वेळच्या जेवणासाठी संघर्ष करत असते. जेव्हा तुम्ही दररोज ग्रॅटिट्यूड जर्नल लिहायला सुरुवात करणार तेव्हा तुम्ही स्वतः नोटीस कराल की तुमचा Attitude कशा प्रकारे बदलत चालला आहे. हे वैज्ञानिकदृष्ट्या प्रूव्ह आहे की आभार व्यक्त केल्याने तुम्ही आनंदी राहता, तणाव, नकारात्मकता, नैराश्य यापासून दूर राहता.
नंबर दोन, रिजेक्शन हँडल करायला शिका. रिजेक्शनला घाबरायचं नाही, कारण जेव्हा आपण रिजेक्शनला घाबरतो तेव्हा आपण त्या गोष्टी नाही बघू शकत ज्यामुळे आपल्याला फायदा होऊ शकतो. लोक जॉबसाठी दोन ठिकाणी जातात आणि रिजेक्ट होतात आणि डिमोटिवेट होऊन जातात. मित्रांनो, तुम्ही फक्त दोन ठिकाणी गेलेत म्हणजे तुम्ही काहीच मेहनत नाही केलेली. दहा ठिकाणी पण पुरेसं नाहीये आणि शंभर ठिकाणी पण, चारशे पाचशे ठिकाणी जा. या ठिकाणी जायच्या आधी तुमच्या स्किल्सवरती काम करा. फक्त कॉलेजमधून मिळालेली डिग्री पुरेशी नाहीये. डिग्री आहे पण स्किल नाहीये तर नाही मिळणार काही काम. स्किल आहे पण डिग्री नाहीये तर नक्की मिळेल काहीतरी काम. नंबर तीन, आपल्या आयुष्याचे वर्णन करण्यासाठी सकारात्मक शब्दांचा वापर करा. काही वेळा मी लोकांना विचारतो की काय मग, कसं काय आहात? समोरून उत्तर येतं, काही नाही, बस चाललंय. अशा लोकांच्या आयुष्यात खरंच काही नसते. ज्या शब्दांचा वापर आपण करतो त्यांच्यामध्ये आपल्या विचारांपेक्षा पण जास्त ताकद असते. जर तुम्हाला कोणी विचारत आहे की कसे आहात आणि तुम्ही उत्तर देता की बस ठीक आहे, चाललंय, तर हे समजून जा की तुमचे आयुष्य असंच चालू राहील. ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आयुष्याबद्दल बोलता तसेच तुमचे आयुष्य होऊन जाते. त्याचप्रमाणे तुमचा मेंदू आणि तुमची बॉडी फील करू लागते. जर तुम्ही लोकांना सांगणार की तुमचे आयुष्य खूप बोरिंग आहे, खूप खडतर आहे, तर तुमच्या आयुष्यात खडतरपणाच राहील. तर जेव्हा कोणी तुम्हाला विचारेल की तुम्ही कसे आहात, तर त्यांना चांगल्या शब्दात उत्तर द्या. खूप चांगलं आहे, मस्त आहे, जामच भारी. मग बघा तुम्ही तुमच्या आयुष्याला पूर्णपणे वेगळ्या दृष्टिकोनाने बघायला सुरुवात करणार आणि तुमच्या आयुष्याला चांगले बनवण्यासाठी तुम्ही जे पण काम करत आहात त्याला तुम्ही अजून जास्त एन्जॉय करून करणार. नंबर चार, दुसऱ्यांच्या तक्रारीमध्ये स्वतःचा समावेश करू नका. तुमचा दिवस चांगला जात होता, मग तुम्ही कामावर आले, तुम्हाला असे आढळले की तुमचा सोबतचा वर्कर थंडीच्या वातावरणाची कंप्लेंट करतोय की यार किती थंडी आहे, सकाळी उठायचं मनच नाही करत, लादीवर पाय ठेवायचं मन नाही करत. पहिले तर तुम्ही या सगळ्याबद्दल विचारसुद्धा नव्हता केला, पण आता तुम्हाला सुद्धा हे वाटू लागले की यार खरंच थंडीच्या वातावरणामुळे किती त्रास होतोय. काही महिन्यानंतर तेच वर्कर तुम्हाला उन्हाळ्यात सुद्धा अशीच कंप्लेंट करताना दिसतील. तर या जाळ्यात अडकू नका. कोणा दुसऱ्याच्या तक्रारीमध्ये सामील होऊन स्वतः पण तक्रार करायला सुरुवात करू नका. जेव्हा तुम्ही तक्रार करू लागता तेव्हा तुमचा मूड खराब होऊन जातो, नकारात्मक भावना वाढू लागतात, समाधानी राहण्याची भावना कमी होऊन जाते. एक गोष्ट तुम्ही नोटीस कराल की जेव्हा तुम्ही तुमच्या वर्करच्या तक्रारीमध्ये सामील नाही होणार, त्याच्यासोबत जोडले नाही जाणार, तर तो सुद्धा कमी तक्रार करेल. नंबर पाच, जर तुम्ही एखादा प्रॉब्लेम सांगतायत तर त्याचा सोल्युशन पण सांगा.
पॉझिटिव्ह Attitude ठेवण्याचा अर्थ हा नाहीये की तुम्ही प्रॉब्लेम विसरून जावे. पॉझिटिव्ह लोक रचनात्मक टीका करतात, कारण की परिस्थिती सुधारू शकेल. जर तुम्ही लोकांमध्ये किंवा एखाद्या परिस्थितीत प्रॉब्लेम बघता तर तेवढेच प्रयत्न सोल्युशन शोधण्यात पण लावा. काही लोकांची फक्त चुका काढण्याची सवय असते. त्यांनी तर त्यांच्या आयुष्यात खास काही असे केलेले नसते, पण दुसरं कोणी काही करत आहे आणि त्यांच्याकडून काही चूक झाली तर हे सर्व त्याच्या मागे लागतात की तू हे असे केले, तू हे असे केले, तू हे तसे केले, असे नव्हते व्हायला पाहिजे, ते तसे नव्हते व्हायला पाहिजे. अरे बाबा, त्याला माहीत आहे की प्रॉब्लेम नेमका काय आहे. जर तुम्ही त्याला सोल्युशन नाही सांगू शकत, त्याला योग्य रस्ता नाही दाखवू शकत, तर सारखे सारखे त्याला चुकीचे बोलून डिमोटिवेट सुद्धा नका करू. जर तुम्ही असा Attitude ठेवाल की प्रॉब्लेम दाखवून दिल्यानंतर त्याचे सोल्युशन पण दाखवून द्याल, तर समोरच्याच्या नजरेत तुमची इज्जत वाढेल की यार हा माणूस दुसऱ्यांसारखा किडे नाही करत, तर मला योग्य रस्ता पण दाखवतो. तर चला या गोष्टीला आत्तापासूनच सुरू करूयात. जर तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये किंवा कोणत्याही व्हिडिओमध्ये काही कमी वाटत असेल तर बकवास कॉमेंट करण्याऐवजी तुम्ही हे सांगा की मी कशा प्रकारे अजून चांगल्या व्हिडिओ बनवू शकतो. नंबर सहा, जबाबदारी घ्या आणि आपल्या प्रतिक्रियेवर ताबा ठेवा. आपल्या परिस्थितीची आणि आपल्या ॲक्शनची तुम्ही जबाबदारी नाही घेत किंवा तुमच्या रिॲक्शनवर तुम्ही ताबा नाही ठेवत, तर तुमचा Attitude खूप घाणेरडा बनतो. कसे काय होतो बघा आता. जर काही वाईट झाले आहे आणि त्यात तुमची चुकी आहे किंवा तुम्ही कोणत्याही प्रकारे त्यासाठी जबाबदार आहात, पण तुम्ही स्वतःला जबाबदार नाही मानत, तर याचा अर्थ हा होतो की तुम्ही तुमचे वागणे कधीच सुधारू नाही शकत आणि हे वेळोवेळी होईलच. तुम्ही नेहमी स्वतःचा बचाव कराल आणि तुमचा Attitude पण तसाच बनून जाईल. मग तुम्ही पुढे जाण्याऐवजी नेहमी रडत राहाल की नेहमी माझ्यासोबतच वाईट घडते, सगळे माझ्यासोबतच वाईट का वागतात, माझे तर नशीबच खराब आहे, माझी कधी चूक नसतेच. जर तुम्ही नशिबाच्या भरोश्यावर नाही राहणार, जर तुम्ही दुसऱ्यांना दोष नाही देणार, तर तुम्ही तुमच्या आयुष्याला सकारात्मक पद्धतीने बघू शकाल, पुढे जाण्याचे रस्ते बघू शकाल, तुमचे तुमच्या आयुष्यावर पूर्ण कंट्रोल असेल. या सर्व गोष्टीला या इक्वेशन प्रमाणे बघा, E plus R is equal to O, म्हणजेच event plus response is equal to outcome. तुम्ही एखाद्या इव्हेंटवर कसे प्रतिक्रिया देता हे तेच ठरवते की याचे रिझल्ट म्हणजेच आउटकम काय असेल. बघा, इव्हेंट हे आपल्या कंट्रोलमध्ये नसतात. इव्हेंट काहीही असू शकतात. भूकंप येऊ शकतो, पूर येऊ शकतो, तुमच्या अगदी जवळचा कोणी तुम्हाला सोडून जाऊ शकतो. अशा खूप गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नसतात. आपल्या कंट्रोलमध्ये आपला रिस्पॉन्स असतो की या इव्हेंटनंतर आपण कसा रिस्पॉन्स करतो. जर तुमचा रिस्पॉन्स फक्त विचार करून करून रडणे आहे तर याचा आउटकम खूपच घाणेरडा असेल. पण जर तुमचा रिस्पॉन्स हा आहे की जे झाले ते माझ्या कंट्रोलमध्ये नव्हते, मी याला नव्हतं थांबवू शकत, माझ्या रडल्याने, पश्चाताप केल्याने किंवा त्रास करून घेतल्याने काही चांगले घडणार पण नाहीये. माझ्या कंट्रोलमध्ये आहे की मी स्वतःला चांगले बनून पुढे जावे, कारण की मी स्वतःची आणि दुसऱ्याची पण मदत करू शकेल.
यालाच बोलतो मी शानदार Attitude. हा तुमच्याजवळ असला पाहिजे. पण जर तुमच्या आजूबाजूचे लोक जर रडणारे आणि पश्चाताप करणारे आहेत तर मग तुम्ही पॉझिटिव्ह लोकांसोबत राहिले पाहिजे. पुस्तके वाचले पाहिजेत, डॉक्युमेंटरी बघा, केस स्टडी करा, बघा की यशस्वी लोक कसे वागतात. आपले स्किल डेव्हलप करायला सुरुवात करा. कोणत्याही एका कामात मास्टरी मिळवा. जेव्हा तुम्ही त्या कामात मास्टरी मिळवाल तेव्हा त्या कामाचा वापर तुम्ही तुमच्या ग्रोथसाठी करू शकता. सेल्फ लर्नर बना, स्वतःला मोटिवेट करायला शिका, सेल्फ डिसिप्लिन शिका, टाइम मॅनेजमेंट शिका, सेल्स करायला शिका, लोकांसोबत बोलायला शिका, मार्केटिंग शिका, लीडरशिप शिका, लोकांना मॅनेज करायला शिका, पैशाला मॅनेज करायला शिका. जे पण तुम्ही शिकणार ते तुमच्याकडून कोणीच नाही काढून घेऊ शकत. त्यामुळेच बोलतात की स्वतःमध्ये केलेली गुंतवणूक सर्वात चांगली गुंतवणूक असते.